नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील, आपल्या Mee Maratha फेसबुक पेजचा मी ॲडमिन. मी आज परत एकदा आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, आजचा विषय, आजच्या लाईव्हचा विषय मी थोडक्यात आपल्याला सांगणार आहे की मराठा तरुणांना, मराठा समाज समाजातील मराठा बांधवांनी आता यापुढे काय केलं पाहिजे. कारण मित्रांनो, गेले सव्वा वर्ष आरक्षणाच्या लढाईसाठी मराठा समाज रस्त्यावर उतरला होता. गरजवंतांचा लढा म्हणून साऱ्या समाजाने त्या लढ्याला पाठिंबा दिला होता. मनोज जरांगे पाटलांना सुद्धा पाठिंबा दिला होता. त्याचा इम्पॅक्ट लोकसभेवर झाला, त्याचा इम्पॅक्ट किती विधानसभेवर किती झाला मला माहीत नाही, तो आपण गेस करू शकता. आणि आजची जर घडामोड पाहिली तर महाराष्ट्र राज्याला परत एकदा मुख्यमंत्री लाभले श्री देवेंद्रजी फडणवीस. त्यांनी आज नुकतंच राज्यपालांकडे त्यांचं पत्र साकार केलेलं आहे, सादर केलेलं आहे आणि त्यांचं जवळपास नाव आता मुख्यमंत्रीपदी फायनल झालेलं आहे. आता मित्रांनो, ही आरक्षणाची लढाई आता कुठलं वळण घेईल आज आपण काहीच सांगू शकत नाही, कारण विधानसभा निवडणुकीच्या आधी, लोकसभा निवड निवडणुकीच्या आधी जे आरक्षणाला, आंदोलनाला जो सपोर्ट होता तो सपोर्ट आता किती टिकेल हे आता सर्वस्व मनोज जरांगे दादा पाटील यांच्यावर आणि मराठा समाजावर डिपेंड आहे. आणि आता हे गव्हर्नमेंट नुकतंच आता फॉर्म होईल, यांचं मंत्रिमंडळ फॉर्म होईल, उपमुख्यमंत्री बनतील, सरकार कामाला लागेल आणि त्यानंतर मग ह्या आरक्षणावर सरकार काय डिसिजन घेतं हे आपल्याला तेव्हा कळेल. त्यानंतर मग हे आंदोलन परत एकदा सुरू होईल. जसं मनोजदादांनी डिक्लेअर केलं की आझाद मैदानावर परत एकदा आंदोलन सुरू करणार म्हणून, सामूहिक उपोषण घेणं करणार म्हणून, आपल्याला ते सध्या आता काहीच माहीत नाही ते काय होईल आणि या आंदोलनाला पुढचं रस्ता कुठला असेल. सध्या तरी आपण त्या बाबतीत सर्व कन्फ्यूज आहोत किंवा आपण सध्या गोंधळलेल्या स्थितीत आहोत. तर मित्रांनो, त्यामुळे मी विचार केला की आज आपण आपल्यासमोर लाईव्ह गेलं आलं पाहिजे. तर विशेषतः तरुण वर्गाला मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आरक्षणाला आरक्षणाच्या आंदोलनाला आपला पाठिंबा आहे, असेल, भविष्यात पण राहील. परंतु मित्रांनो, आता आपण आपल्या संधी सोडू नका. आपल्याला जे एसईबीसीमधलं जे आरक्षण भेट फायदा भेटत असेल तो घ्या, आपल्याकडे ओबीसी सर्टिफिकेट असेल तर त्याचा फायदा भेटत असेल तो घ्या. परंतु मित्रांनो, हे सर्व करायच्या आधी आपण आपण जे काही करिअर निवडलंय त्याच्यात चांगला अभ्यास करा, चांगल्या अभ्यासाने त्या स्पर्धेत उतरा. आणि असं म्हटलं जातं, जेव्हा तुम्ही मेहनत करणार त्या मेहनतीला नक्कीच फळ भेटतं. त्यामुळे मेहनत ही महत्त्वाची आहे, म्हणून तुम्ही मेहनत करणं शिका.
मित्रांनो, मी असं ऐकलं की ती खरी गोष्ट माहीत नाही, बिहार आणि युपीमध्ये काही काही गावं असे की गावातल्या संपूर्णच्या संपूर्ण तरुण वर्ग हा U P S C exam qualify होतो आणि ते I S I P S बनतात. आता ते किती खरं आहे ते मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकत नाही. ते खरंच अभ्यास करून पास होतात नाही होत, कारण त्याच्यावर पण खूप आरोप होतात. मी त्याच्यावर पण काही बोलू इच्छित नाही. परंतु सध्या तर आपल्याला एकच दिसतं की गावाच्या गावात यू पी बिहारचे मुलं I S आणि एक्झाममध्ये, यू पी एस सी एक्झाममध्ये यशस्वी होत असतात. तर मित्रांनो, मराठा तरुणांनी सुद्धा आपण आता अभ्यासाच्या मागे लागा, मनातनं नकारार्थी काढून टाका, अभ्यासाला पर्याय नाही, अभ्यास करा, मेहनत करा, नक्कीच आपण सिलेक्ट होणार. ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा आपण जर मेहनत केलं तर आपण या स्पर्धात्मक युगात टिकू शकतो. त्यामुळे फक्त आता आरक्षण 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 आंदोलन कदाचित पुढं त्याला किती वेळ मिळेल त्यांना मला माहीत नाही, तेव्हा आपण त्याला सपोर्ट देऊच. परंतु आता रिकामा टाइमपास करण्यापेक्षा माझी इच्छा आहे, माझं हे म्हणणं आहे की आपण सर्वांनी आता अभ्यासाच्या मागं लागा आणि आपलं करिअर बनवायच्या मागं लागा. एक तर आधीच नोकऱ्या कमी आहे, देशाची पॉप्युलेशन जास्त आहे, राज्याची पण पॉप्युलेशन जास्त आहे आणि सरकारी नोकऱ्या जवळपास नसल्याच जमा आहे. त्यामुळे आरक्षण भेटल्यानंतर तो किती फायदा होईल नोकरीसाठी तो माहीत नाही. ठीक आहे, शिक्षणासाठी होऊ शकतो, परंतु शिक्षणासाठी सुद्धा आपल्याला थोडीशी आर्थिक कधी कधी अडचण येते आणि तीच गरजवंत मराठा यांची ती आरक्षणाची लढाई होती, ती आपल्या बऱ्याच समाजाने समजून घेतली नाही किंवा सरकारने समजून नाही घेतली. कारण जे गरजवंत मराठे त्यांचे जे विद्यार्थी आहे ते विद्यार्थ्यांना कधी कधी फी भरताना अडचण येते, त्यांचं वड पॅरेंट्सचं पालकांचं इन्कम सफिशियंट नसल्यामुळे त्यांना फी भरता येत नाही म्हणून त्यांचं शिक्षण राहून जातं. असं खूप वेळा घडलेलं आहे आणि त्यामुळे बऱ्याच साऱ्या आत्महत्या विशेषतः मराठवाड्यात घडल्या आणि त्यामुळे ह्या आंदोलनाची सरी खरी झळ ही मराठवाड्यात जास्त लागली होती. तर मित्रांनो, आता सध्या ते विसरा, आपलं करिअर बनवायच्या मागं लागा. ठीक आहे, आपलं शिक्षणात इंटरेस्ट नसेल तर आपण दुसरं कुठलंही क्षेत्र निवडा. आपण मुंबई, पुणे, नाशिक यासारख्या ठिकाणी इव्हन आपल्या आपल्या गावात सुद्धा आपण छोटे मोठे उद्योग करण्याच्या तयारीला लागा. मी मुंबईसारख्या शहरात राहतो, नव्या मुंबईत राहतो. मी बघितलं इथे युपी बिहारमधनं मुलं येतात, इथे वडापाव विकतात, शेंगदाणे विकतात, भेळ विकतात, काही जण सिक्युरिटी गार्ड बनतात, गाड्या धुतात, प्लंबिंगचं काम करतात, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचं काम करतात, लेबर कॉन्ट्रॅक्टरचं काम करतात, लेबरचं काम करतात आणि त्यातनं सुद्धा काही मोठे झालेले व्यक्ती मी बघितलेले. त्यामुळं काम करायला लाज ठेवू नका, कुठले काम स्वीकारा आणि ते काम करत करत पुढे सक्सेस मिळवण्यासाठी प्रयत्न करा.
रडण्याचा जो स्वभाव तो सोडून द्या. आपण रडून काहीच चालणार नाही. तसं पण मराठा समाज हा कधीही रडत नाही, नेहमी लढण्याच्या गोष्टी करतो. पण मित्रांनो, आता लढण्याचं पण युग नाही आहे. हे युग अभ्यासाचं आहे. आपलं करिअर बनवा, मेहनत करा आणि अभ्यास करून करिअर बनवा किंवा <coughs> सॉरी उद्योगात उतरा. छोटे मोठे उद्योग करा, ज्याच्यात जास्त इन्व्हेस्टमेंट लागत नाही असे छोटे मोठे उद्योग करा, नक्कीच यश भेटेल. तुम्ही जर प्रयत्न केला यश भेटेल. दुसरं, मराठी तरुण, मी मराठीच म्हणतो, मराठी तरुण मुंबईसारख्या शहरात येऊन राहायला लाज लाज वाटते, घाबरतात, लाजतात, नातेवाईक असतात, नातेवाईकांकडे पण घर छोटं असतं, त्यामुळे राहायची सोय होत नाही. मित्रांनो, युपी बिहारचे मुलं मी बघितलेले स्टेशनवर झोपतात आणि ते त्यांचा उद्योग वाढवतात. आणि त्यातनं सुद्धा मी काही काही बिल्डर झालेले मंडळी पाहिली जे आता खोऱ्याने पैसा कमवत आहेत. त्यामुळं मराठा समाजातील विशेषतः तरुणांना मी सांगेल की आपण नक्कीच आपण मेहनत करा आणि यशस्वी होण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपण सर्वांनी मी जो सल्ला दिला या सल्ल्यावर आपण इम्प्लिमेंट करणार याची मला गॅरंटी आहे. आपण राज्याचे मुख्यमंत्रीपदी आता देवेंद्र फडणवीस यांची निवड झालेली आहे. त्यांना सर्व Mee Maratha ग्रुपतर्फे आपण अभिनंदन करू. आपल्या पेजच्या माध्यमातून किंवा आपल्या पेजवर काही पोस्ट आले असतील का नकारात्मक पोस्ट आले असतील, त्या नकारात्मक पोस्ट या कधी इंटेन्शनली नव्हत्या हे मी समाजाला सांगू इच्छितो. जर सरकारकडनं आपल्याला हवं ते भेटलं असतं तर या पोस्ट कदाचित आल्या नसत्या. भविष्यात आपण अशा प्रकारच्या पोस्ट टाकण्याचा प्रयत्न टाळ टाकू टाळूया, अशा पोस्ट येणार नाही याची काळजी घेऊया. आणि मी आता इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.